म्हणणं असेल, मी पुन्हा येणं असेल किंवा काल आधुनिक युगातले ते अभिमन्यू आहेत, हे काही असलं किंवा त्यांचा ते अभिमान वाटत असला तरी तुम्ही हे बाजूला ठेवा. त्यांनी त्याच्यामधून एक दिसतं काहीतरी करत होते आणि त्या करण्यामध्ये इतरांनी दुर्लक्ष केलं, हा पहिला मुद्दा आहे. म्हणजे कुणालाही कधीही दुर्लक्षित केलं तर त्याचा परिणाम काय होतो, तर तो हा परिणाम दिसतोय की हे व्यक्तिमत्वच मुळात वेगळ्या पद्धतीनं कार्य करणारं होतं आणि प्रचंड राजकीय महत्वाकांक्षा असणारं होतं आणि त्या प्रचंड राजकीय महत्वाकांक्षाचा परिणाम म्हणून ही एक घटना घडली. पण देवेंद्र फडणवीसांनी केवळ लीडरशिप म्हणून हे केलं असं माझं अजिबात मत नाही. माझं असं म्हणणं आहे त्यांनी स्वतःला एवढी महत्वाकांक्षा असताना प्रचंड गतीनं स्वतःलाच दाबलं आणि त्या दाबण्यातून त्यांनी काय केलं तर सामूहिक लीडरशिप नावाचं प्रकरण गेल्या अडीच वर्षात राबवलं. सामूहिक लीडरशिपच्या पद्धतीने त्यांनी स्वतःला मोड करून घेतलं. म्हणजे जर का शिवसेना फुटली, शिवसेनेच्या नंतर सरकार बनवण्याची वेळ आली तेव्हा देवेंद्र फडणवीसांना बाजूला ठेवून शिंदेंना मुख्यमंत्री करण्यात आलं. तो दिवस देवेंद्र फडणवीसांच्या संपूर्ण कारकिर्दीतला प्रचंड वाईट दिवस होता. इतका मोठा प्रचंड वाईट दिवस त्यांनी डावलून नंतर बदल स्वतःमध्ये शिफ्ट केला. त्याच शिंदेबरोबर, त्याच अजित पवारांबरोबर, त्याच अमित शहाबरोबर आणि त्याच नरेंद्र मोदींबरोबर जुळवून घेतलं. याचा एकूण परिपाक सामूहिक लीडरशिपकडे वळलेला दिसतो. आता मुद्दा याच्यानंतर काय निर्माण होतो, हे सगळं झालं तेव्हा काही लोक असा प्रश्न उपस्थित करतील, मग ही लीडरशिप लोकसभेला कुठे गेली होती आणि आता विधानसभेला तुम्हाला दिसते असं तुम्ही कसं काय म्हणणार? हा तुमचा युक्तिवाद आंतरविसंगतीने पूर्ण भरलेला दिसेल असं तुम्ही म्हणू शकता. पण त्याचं कारण आहे, लोकसभेची निवडणूक काँग्रेसने, शिवसेनेने म्हणजे उद्धव ठाकरेंनी किंवा शरद पवारांनी जिंकलेली नव्हती, ती टेक्निकली त्यांच्या पदरात पडलेली होती. आणि हे मी दुसऱ्या वेळेस सांगतोय, एकदा मी हे कोल्हापूरमध्ये सांगितलं होतं आणि मतांची टक्केवारी मांडून दाखवलेली होती की महाराष्ट्राच्या राजकारणामध्ये हिंदुत्वाची मतं जास्तीत जास्त पंचवीस टक्के असायची आणि कमीत कमी ती मतं साधारणपणे सतरा अठरा टक्के व्हायची. म्हणजे अगदी बाळासाहेब ठाकरे, प्रमोद महाजन आणि गोपीनाथ मुंडे यांनी सगळं वातावरण पेटवलं होतं, तेव्हा सुद्धा ती मतांची टक्केवारी हिंदुत्वाची सतरा ते पंचवीसच्याच घरात राहिली. पण ती लोकसभा पाठीमागची गेलेली अशी होती की तेव्हा मतांची टक्केवारी हिंदुत्वाच्या पन्नासच्या घरात होती.
आणि आता तुम्ही जर हिंदुत्वाच्या मतांची टक्केवारीची बेरीज केली नीटनेटकी तर अठ्ठावन्न टक्के भरती. म्हणजे तुम्ही कल्पना करा, महाराष्ट्रामध्ये स्वतःला मी हिंदुत्ववादी आहे, मी हिंदुत्वाचा समर्थक आहे, मी हिंदुत्वाबरोबर राहणार आहे, मी हिंदुत्व पार्टी बरोबर युती करणार आहे, माझे हिंदुत्व पार्टीच काय असेल तोय मी प्रकरण केली त्याला संरक्षण देणार आहे, कुठली ईडी असेल अमुक तमुक गोष्टींपासून, या सर्वांमधून हिंदुत्व नावाची गोष्ट प्रचंड गतीनं वाढली आणि ती वाढलेली गोष्ट लोकसभेला कोणीही लक्षात घेतली नव्हती. तुम्ही पुन्हा एकदा निवडणूक आयोगाची वेबसाईट काढा आणि सगळ्यांच्या मतांच्या टक्केवाऱ्यांच्या बेरजा करा, तुम्हाला फायनली कळेल. तेव्हाही ती पन्नासच्या घरात होती, आताही ती मतांची टक्केवारी हिंदुत्वाची साधारणपणे अठ्ठावन्न टक्क्यांच्या घरात गेलेली आहे. आणि पुन्हा उद्धव ठाकरेंनी कुठेही म्हटलेलं नाही की मी हिंदुत्ववादी नाही, म्हणजे तुम्ही सातत्याने ते दावा करतायत हिंदुत्वाचाच. जर तुम्ही उद्धव ठाकरेंची पुन्हा काय एक दहा अकरा टक्के मतं त्यात घातली तर साधारणपणे अठ्ठावन्न अधिक दहा तर ती टक्केवारी कुठं गेली पहा हिंदुत्वाची. मग प्रश्न निर्माण होतो, महाराष्ट्रामध्ये मी हिंदुत्व हिंदू असणं आणि हिंदुत्ववादी असणं वेगळं आहे. प्रत्येक माणूस हिंदू असू शकतो, परंतु तो हिंदुत्ववादी असेलच असं नाही. म्हणजे हिंदू असून सहिष्णू असेल, हिंदू असून धर्मनिरपेक्ष असेल, हिंदू असून सर्व धर्म समभावी असेल, असं काही असू शकतं. परंतु मी हिंदू आहे, परंतु एवढा हिंदू आहे की मी दुसरा सहिष्णू नसेल, धर्मनिरपेक्ष नसेल, सोशल हार्मोनीवाला नसेल, तर फक्त हिंदूच असेल आणि कट्टर त्याचा पुरस्कार करणारा. हीच गोष्ट लोकसभा निवडणुकीला वाढली होती आणि त्याकडे दुर्लक्ष झालं आणि त्या पार्श्वभूमीवरती ही विधानसभा निवडणूक झालेली आहे. त्याच्यामुळं त्याचंच हे एक्सटेन्शन आहे, हे तुम्ही नीट लक्षात घ्या. म्हणजे मतांच्या टक्केवारीबद्दल आणि लोकांना आयडेंटिटी येणं, कोणती आयडेंटिटी, तर मी केवळ हिंदू नाही, तर मी हिंदू असून हिंदूच्या पुढे जाऊन मी हिंदुत्ववादी आहे. आणि ही प्रक्रिया केवळ अर्बन भागात नाही, तर अर्बन भागातल्या गरीब म्हणजे झोपडपट्ट्यांमध्ये आली, ग्रामीण भागामध्ये ती आली, खेड्यामध्ये आली, वाडीवरती आली, वस्तीवरती आली. आणि त्याचं अंतिम रूप कोणतं, तर महाराष्ट्रामध्ये एक सर्वात मोठा इश्यू, मला तर असं वाटतं तो बनाव होता का काय होता, तर माझा तर कन्फर्म मत असं आहे की तो कदाचित बनाव असेल, की जातीवरती प्रचंड चर्चा घडवली परंतु जातीनं कामच केलं नाही.
काम केलं हिंदुत्वाने. आता या दोन्हीमधलं नातं पण तुम्ही समजून घेतलं पाहिजे. जात जेव्हा म्हणते माझ्यावरती अन्याय झालेला आहे, जात जेव्हा म्हणते की मला समावेशनाची संधी द्या, म्हणजे राखीव जागा द्या, मंत्रिमंडळामध्ये घ्या, ते त्या निवडणुकीला तिकीट अमुक एका जातीला द्या, तेव्हा तो एक सामाजिक न्यायाचा पॅटर्न असतो. परंतु वरून हिंदुत्व त्या जातीला जेव्हा स्वतःकडे आकर्षित करून घेतं लवचुंबकासारखं, तेव्हा त्या जातीचं रूपांतर हिंदुत्वात होतं. त्याचा पहिला टप्पा असतो त्या जातीनं म्हणणं की मी माझ्याच जातीपुरता विचार करणार. तेव्हा महाराष्ट्रातला प्रत्येक जात जर स्वतःपुरती विचार करत होती तर ती जात हिंदुत्ववादी झाली होती. प्रत्येक जात जर स्वतःला म्हणत असेल की मी कोण आहे तर क्षत्रिय आहे, आणि तो क्षत्रिय असण्याचा दावा याचाच अर्थ असा झाला ती हिंदुत्ववादी होती. म्हणून तुम्हाला या निवडणुकीमध्ये ज्या गावच्या बाबळी त्याच गावच्या बोरी अशा उलट्या सुलट्या म्हणी इतक्या मोठ्या प्रमाणात वापरल्या गेल्या, याचा अर्थ तुमचं क्षत्रियत्व आक्रमक आहे. तुम्ही तलवार काढली तर मी पण तलवार काढणार, तुम्ही जर एखाद्याबद्दल आक्रमक भूमिका घेतली तर मी पण घेणार. ही जी एक रोखठोक भाषा आली होती ती हिंदुत्वाची भाषा होती. तेच भाषा तुम्हाला ठाण्यामध्ये पाठीमागच्या वेळेस देवेंद्र फडणवीसांनी वापरली होती. इंदापूरला त्यांचं दैवत आहे, इंदापूरच्या तिथं त्या दैवत दैवतावरून येताना सुद्धा त्यांनी तीच भाषा वापरली होती आणि सर्वांमध्ये तीच भाषा पसरली सुद्धा होती. त्याच्यामुळे तुम्हाला कुठेही असं दिसत नाही की भाषा शैली सज्जन वगैरे वगैरे होती. आणि जर कोण म्हटलं की मी सज्जन आहे, उदाहरणार्थ संगमनेरला थोरात पडले, लोक म्हणाले की ते खूप सज्जन होते, सुसंस्कृत होते, कसे पडले? तर आजच्या काळात मग मुद्दा निर्माण झाला, हे सज्जन नावाचं सुसंस्कृत नावाचं नाणं या युगात चाललं नाही. त्याच्याऐवजी नाणं कोणतं चाललं? आक्रमक भाषा, जशाच तसं बोलतो का, हे नाणं चाललं. ह्या हा फरक तुम्ही हिंदुत्वातला लक्षात घेतला पाहिजे की हे हिंदुत्वाचं मुख्य लक्षण खूप तळागाळापर्यंत जाऊन पोचलं आणि त्या पार्श्वभूमीवरती आधारित व्यूहरचना करताना जातीची चर्चा होती तेवढी होऊ दिली आणि जातीची चर्चा करताना दोन टोकाची झाली, एका बाजूला मराठा आणि दुसऱ्या बाजूला ओबीसी. पण तुम्ही तुमच्या मनाला प्रश्न विचारून बघा, महाराष्ट्रामध्ये मराठा नावाचं राजकारण आजच्या घडीला या निवडणुकीत आहे का? उत्तर माझ्यासाठी असं आहे, अजिबात नाही. नंबर दोन, या निवडणुकीमध्ये ओबीसी नावाचं राजकारण आहे का? अजिबात नाही. कुठला नेता जातीचा त्या त्या निवडून आलाय, कोण माळी आलाय, कोण धनगर आलेला आहे, पण ते तो धनगर निवडून येणं, तो माळी निवडून येणं म्हणजे ओबीसी पॉलिटिक्स होऊ शकत नाही. ते त्याचं हितसंबंधाचं आणि ते हिंदुत्वाचं राजकारण आहे. त्याच्यामुळे ओबीसी नावाचा पॅटर्न वर्कआउट होत नाही, त्यामुळे मराठा नावाचा पॅटर्न वर्कआउट होत नाही. आणि राहिला मुद्दा कोणता मराठ्यांमधला, जी एवढी चर्चा झाली, एका मराठ्याने दुसऱ्या ओबीसीला आव्हान देणं, दुसऱ्या ओबीसीने एका मराठ्याला आव्हान देणं, ते दोघांची अंतर्गत प्रचंड मोठी चूक होती आणि त्यामुळं त्यांचीच फसवणूक झालेली आहे. आणि ती एवढी मोठी फसवणूक आहे या सगळ्या प्रोसेसमधून की ते स्वतःला कोणाचं राजकारण आहे हे सांगू शकत नाहीत. म्हणजे तुम्हाला मी आता म्हणतोय तसं कुणामध्ये एवढी सुद्धा धमक नाही राहिली की हे मराठ्यांचं राजकारण नाही म्हणायचं. ते म्हणतायत हे मराठ्यांचंच राजकारण आहे आणि ते असंही म्हणतायत आम्ही तुम्हाला विधानसभेत किती मराठा निवडून आले तर दोनशे अठ्ठ्याऐंशी पैकी एकशे पन्नास निवडून आले हे बेरीज करून दाखवतो, एकशे सत्तावन्न निवडून आले अशी बेरीज करून दाखवतो. पाठीमागच्या दोन तीन निवडणुकीमध्ये खुद्द मराठा महासंघाचे लोक मला सांगायला यायचे की सर एकशे अडोतीस आलेत, एकशे सदोतीस आलेत, एकशे पंचवीस आलेत. एकशे पंचवीस मराठा जातीचे लोक निवडून येणं म्हणजे मराठा पॉलिटिक्स नव्हे, मराठा पॉलिटिक्स वेगळं आणि मराठा म्हणून तिथं निवडून जातीचा माणूस आलाय ते वेगळं. हे कसं तुम्हाला समजून सांगतो. नंबर एक, मराठा व्यक्ती मराठा म्हणून वर्तन करत नव्हती, मराठा व्यक्ती ग्रुप म्हणून वर्तन करत होती. एका एका विधानसभा मतदारसंघात मराठ्यांचे पाच गट होते आणि ते पाच गट प्रत्येकाच्या विरोधात त्यांचं खानदानी वैर या रूपात लढत होते. म्हणजे तुम्हाला उदाहरणच दाखल सांगायचं झालं तर तुम्ही कल्पना करा, ज्या वसंतदादा पाटलांच्या घरातला त्यांचा नातू निवडून आलेला आहे, त्यांची पुन्हा सुनते आणि तिथलेच पृथ्वीराज पाटीलही उभे राहतात आणि ही स्पर्धा इतक्या टोकाला जाते की तिथं मतदान मराठ्यांचं एक लाख तीस हजार आहे, ब्राह्मण समाजाचं मतदान केवळ वीस हजार आहे. वीस हजाराच्या माणसाला वरचं मतदान जे पडलं ते मराठ्यांचं पडलं. मग मराठा पॉलिटिक्स सांगलीमध्ये खुद्द वर्कआउट झालं का? तर उत्तर पूर्णपणे नकारात्मक दिसतं. आणि तुम्हाला इतर सगळ्या मतदारसंघाची तुम्ही गणित मांडली तरी तुम्हाला हाच मुद्दा दिसतो. नंबर दोन मुद्दा, तुम्ही सगळे निवडून आलेले बीजेपीतले मराठा घेतले तर त्यांना विचारा तुम्ही हे की तुमचं राजकारण बीजेपी या पक्षाचं आहे, बीजेपी या पक्षातल्या हिंदुत्वाचं आहे का तुम्ही मराठा आहात म्हणून तुमचं मराठा म्हणून पॉलिटिक्स आहे? तर त्याचं उत्तर तुम्हाला असं मिळेल, मराठा म्हणून ते पॉलिटिक्स अजिबात करू शकत नाहीत, ते फक्त बीजेपी म्हणूनच पॉलिटिक्स करणार. बीजेपी पक्ष म्हटला की तर बस ते बसणार, इथून उठ म्हटलं की उठणार. धोरण काय असतं, योजना काय असते याच्याबद्दलचा कोणतीही वाच्यता करण्याचा त्यांना कसलाही राईट किंवा अधिकार नाही. म्हणजे मला सांगायचा मुद्दा असा आहे की हे जे मराठा नावाचं एक प्रकरण महाराष्ट्रात उभा राहिलं या निवडणुकीपुरतं मी म्हणतोय, तर ते पूर्णपणे वेगळ्या दिशेचं होतं. ओबीसींनी उभं केलं प्रकरण तेही पूर्ण वेगळ्या दिशेचं होतं. त्यातून दोन गोष्टी घडल्या की ओबीसी ओबीसी नावाची चर्चा झाली आणि दुसऱ्या बाजूला मराठा मराठा नावाची चर्चा झाली. पण फायनली या दोन्ही ग्रुपला हिंदुत्व नावाची आयडेंटिटी आणि राजकारणाने आत्मसात करून टाकलं, पूर्णपणे रंगच तसा दिला. आणि याची उदाहरणं म्हणून एक पाच सहा मी तुम्हाला सांगतो. पहिलं उदाहरण आहे महाराष्ट्रातलं हिंदुत्व या निवडणुकीच्या मधलं एका प्रकारचं नव्हतं आणि ते ठरवून घेतल्यासारखं होतं. जवळपास पाच सहा प्रकाराने ते काम करत होतं करत होता आणि त्यांच्या लोकांनी जे काम केलं त्यांचा दावा असा आहे, आता हे काही सिद्ध होऊ शकत नाही, परंतु त्यांचा दावा असा आहे की त्यांनी चार टक्के मतं वाढवली. चार टक्के मतं म्हणजे सुद्धा खूप मतदान वाढलं असा त्याचा अर्थ झाला. हे काय थोडं मतदान वाढतं असा होत नाही. दुसरा हिंदुत्वाचा पॅटर्न कोणता आहे, तर दुसरा पॅटर्न हा नरेंद्र मोदींचा होता की ज्या नरेंद्र मोदींच्या पॅटर्नने इथल्या सर्व महाराष्ट्रातल्या ओबीसींना एकच वर्तन करायला भाग पाडलं आणि ते म्हणजे ओबीसींची आयडेंटिटी हिंदुत्व आहे. म्हणजे त्या ते पूर्वी हिंदू होते का, तर होते, परंतु हिंदू पासून हिंदुत्वापर्यंत नरेंद्र मोदींनी त्यांना घेऊन गेले ते. आणि त्याच वर्गामध्ये जो I T मधला वर्ग होता त्यांनी संघटन केलं आणि तो परिणाम असा झाला की एक मुखी वर्तन ओबीसींचं म्हणून आणलं. म्हणून सगळे तुम्ही नरेंद्र मोदींचे भाषाशैली, बोलण्याची पद्धत, कुणाचं एकीकरण करावं, तर या सर्वांमध्ये ओबीसींचा मुद्दा दडलेला होता. आणि माझ्या आसपास ओबीसींचे आपण जसं बसलोय असे बंदिस्त रूम मध्ये मेळावे, चर्चा, वाटाघाटी झाल्या आणि त्याचा हा परिणाम तुम्हाला दिसतोय. आणि जर हे तुम्ही दुर्लक्ष केलं की तीनशे पन्नास झाले नाहीत, तर हे मीच म्हणतोय असं नाही, तर तुम्ही लोकसत्ताचे गिरीश कुबेरांनी सुद्धा हा आकडा जाहीर केलेला आहे, त्याच्यामुळे तुम्ही तोही तपासून बघा, म्हणजे तुमच्या लक्षात येईल की ओबीसींचं कसं संघटन होत गेलं ते. हा दुसरा प्रकार झाल्यानंतर तिसरा प्रकार की जो प्रकार महाराष्ट्राच्या दृष्टिकोनातून अत्यंत महत्वाचा आहे. महाराष्ट्राचं उत्तर असं दिलं जातं, महाराष्ट्र म्हणजे मराठी भाषिकांचा प्रांत, तर हे जरा ज्यादा अभिमानाचं लक्षण झाल्यागत झालेलं आहे. परंतु या महाराष्ट्रामध्ये मुंबईमध्ये हिंदी भाषिक लोक आहेत, प्रत्येक जिल्ह्यामध्ये इतर राज्यातून आलेले लोक आहेत, ते हिंदीही बोलतात, व्यापार उद्यमही करतात. एवढंच नव्हे तर गा गावामध्ये एकेकाळी म्हण होती, जिथं गावात गाडी सुद्धा जाऊ शकत नाही त्या ठिकाणी मारवाडी जाऊन पोहोचलेले आहेत.
म्हणजे गाव सुद्धा एका अर्थाने व्यापार उद्यम करणाऱ्या परराज्यातील लोकांच्या जवळ गेलेलं होतं आणि त्या गावाचा सर्व व्यवहार त्या एका व्यक्तीच्या भोवती फिरत होता. त्या व्यापार उद्यम करणाऱ्या व्यक्तींनाच सिम्बॉल हा अमित शहा होते आणि त्यांच्या मार्फत या व्यापार उद्यम करणाऱ्या वर्गाने हिंदुत्व पूर्णपणे मान्य केलं. मग त्यांनी त्याला जोड विकासाची दिली, विकासाच्या जोडीला हिंदुत्वाची दिली, परंतु हा तिसरा प्रकार तिसऱ्या वेगळ्या ग्रुपचं संघटन करणारा उदयाला आला आणि त्याचा इफेक्ट तुम्हाला दिसतोय. तिसऱ्यानंतर चौथा जो मुद्दा आहे तो याच्याही पेक्षा वेगळा आहे. तो याच्यापेक्षा वेगळा कोणता आहे? तर साधारणपणे देवेंद्र फडणवीसांची पारंपरिक प्रतिमा तुम्ही सोडून द्या. ते ब्राह्मण आहेत, ते अमुक आहेत, ते संघाचे आहेत, त्यांनी संघाला सांगितलं म्हणून लोक बाहेर पडले, हे सगळ्या गोष्टी खऱ्या असतील, परंतु हे सोडूनही देवेंद्र फडणवीस अजून शिल्लकच राहत आहेत. आणि ते देवेंद्र फडणवीस कोणते आहेत? तर महाराष्ट्रामध्ये प्रत्येक जिल्ह्यात, प्रत्येक गावात, प्रत्येक प्रदेशामध्ये कोणती ना कोणती धर्माची संस्था आहे, कोणत्या ना कोणत्या संघटना आहेत, त्या सत्संग रूपामध्ये आहेत, त्या गुरुमध्ये रूपामध्ये आहेत आणि दर आठवड्याला.